बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. पैसा आणि नातवाच्या हव्यासापोटी सुनेचा छळ करण्यात आला. पनवेलमध्ये मुलीची हत्या करत विवाहितेनं आत्महत्या केली आहे. नवरा, सासू आणि चार नणंदे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिनाभरापासून आरोपी फरार आहे. आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहत सासरच्या जाचाचा पर्दाफाश या विवाहितेनं केलाय. वैष्णवी हगवणे प्रकरण हे ताजं असतानाच पनवेलमधील पेठाली गावातून ही धक्कादायक बातमी समोर आली आहे. पेठाली गावातील सोनम केणी या तरुणीला घर बांधकामासाठी वीस लाख रुपये आणि मुलगा हवा म्हणून सासरी आतोनात छळ करण्यात आला.
दोन हजार चोवीसला तिला दुसरी मुलगी झाली. दुसरी मुलगी झाल्यानंतर तिला जास्तच त्यांचं सासू, तिची नंदन, मिस्टर हे जास्त तिला त्रास द्यायला लागले. त्रास द्यायल्यानंतर ती घरी येऊन सांगायची का आम्हाला त्रास देतात, हे देतात, तुझ्या बापाकडनं पण घेऊन ये काहीतरी वीस पंचवीस लाख रुपये घेऊन जा, आपला घर बांध बांधकाम बाकी आहे. माझ्या कानावर त्यांनी लेट घातलं, पण मी त्याच्यावर लक्ष न दिलं. आणि ह्या पंचवीस वीस पंचवीस लाखामुळेच माझ्या मुलीचा जीव गेला आहे, हे मी आवर्जून सांगतोय.
म्हणजे आत्महत्या मला तर नाहीच वाटत आहे. ॲक्च्युली हे सर्व बनावट, त्यांनी बनावट करून तिची हत्याच घडवून आणली, कारण त्यांना मुली नको होत्या. पहिली पण मुलगी झाली ती चार साडेचार वर्षाची होती देवांश्री केनी, आणि आता दुसरी दोन अडीच महिन्याची मुलगी सुद्धा अचानकशी दूध प्यायली आणि पाळण्यातल्या पाळण्यात सासूनी, त्यावेळेला पण सासूनीच पाहिली का तिची डेट झाली म्हणून. सासूच तिला सांगत आली की बाळ डेट झालंय, त्यावेळेला पण तिने नव्हती पाहिली, सासूच बघत आली. आणि मला हे तिथे पण संशय वाटतोय का मुलगी दूध प्यायली, खेळली आणि अचानक पाळण्यात कशी जाऊ शकते. आतापर्यंत अशी केसेस मी नाही पाहिलेले आहेत. तो पण संशय आहे का त्यांनी माझ्या बहिणीची आणि त्या मुलींचं दोघींचं माझ्या बहिणीचं अस्तित्वच संपवलंय.
हा, सोनमने मला जेव्हा मुलगी झाली ना, एक महिन्यानंतर मला फोन, म्हणजे मी फोन केला चौकशी करण्यासाठी. जायचे मी तिला आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी भेटायला पण जायचे, पण ती सांगायची ना, पण तिचं तिथलं वातावरण बघून सतत नर्वस असायची ती. तिने फोन केला मला की विचारलं की नानी कुठे ट्रीटमेंट करता येईल का मुलासाठी. म्हटलं असं का विचारते तू, तर काही नाही बोलली, शी बोलता असं कसं झालं, असं तिने शब्द उच्चारला माझ्यासमोर.
संशय वाटतो तुम्हाला?
हम्म, संशय वाटते मला. मी पोलिसांना म्हटलं की तुम्ही डायरेक्ट आत्म आमची स्टेटमेंट घेतली ना, तर माझी छोटी जाऊची स्टेटमेंट मी समोरच होती, म्हटलं तिच्या स्टेटमेंट तुम्ही का लिहिलं आत्महत्येचं, तर बोलतो तिने तसं प्रूफच आपल्याकडे तसे. म्हटलं प्रूफ कुठे, आपण अजून डिक्लेअर कुठे झाले की मर्डर केले की आत्महत्या केली, डिक्लेअर आहे ना, तुम्ही डायरेक्ट स्टेटमेंट असं का टाकता ते.
तर या सर्व प्रकरणासंदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असतानाच आता पनवेलमधून ही धक्कादायक घटना आपण पाहतोय. या आरोपीवर आता कारवाई कशा पद्धतीने केली जाते आणि सासरच्या मंडळींवर कशा पद्धतीने कारवाई सुरू आहे?
नक्कीच अंकिता, पनवेलमधील पेठाली गावामध्ये जी आहे ही घटना घडलेली आहे. या पेठाली गावामध्ये सोनम केणी म्हणून एक महिला राहत होती. तिचं लग्न झालं होतं दोन हजार अठरा साली आणि दोन हजार वीसला तिला पहिली मुलगी झालेली आणि आता जे आहे दोन हजार चोवीसला तिला दुसरी मुलगी झाली होती. मुलाचा मुलगाच हवा असा अट्टाहास धरत जे आहे ते पहिल्या मुलीला आपल्या घेऊन जे आहे सासरच्या त्रासाला कंटाळून जे आहे या सोनलने आत्महत्या केलेली आपल्याला पाहायला भेटते. एकंदरच एक महिना उलटला, आरोपी जे आहे सासू आणि नवरा हे अद्यापही फरार आहेत. तळोजा पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल आहे. चार नंदा ज्या आहेत त्यांच्यावर देखील अद्यापही कारवाई.
निश्चित कविता, या संदर्भात आम्ही तुमच्याकडून पूर्ण तपशील घेणार आहोत. काही वेळासाठी मी तुम्हाला थांबवतीये, कारण आपल्यासोबत या संपूर्ण प्रकरणासंदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे जोडल्या गेलेल्या आहेत. नीलमताई, वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं आहे आणि त्यात आता महाराष्ट्रातल्या अनेक भागातून अशा घटना सातत्यानं समोर येत आहे. यातच पनवेलमध्ये पैसा आणि नातवाच्या हव्यासापोटी या सुनेचा छळ करण्यात आला, सोनमनं आत्महत्या केली आहे. ही सगळी घटना थांबाव्यात यासाठी कशा पद्धतीनं आता प्रशासनाकडून काळजी घेतली जाईल?
एक तर पाहिलं म्हणजे या सगळ्या घटना घडतात तर त्याच्याबद्दलची काही आधीची लेखी तक्रार पोलीस स्टेशनला आली आहे का किंवा महिला दक्षता समितीपर्यंत पोचली आहे का हे बघणं आवश्यक आहे.
हम्म.
दुसरं, माहेरचे लोक, तिचे कोणी बाकीचे नातेवाईक यांच्यापर्यंत याची माहिती पोचली असेल तर त्यांनी त्याच्यामध्ये नक्कीच काही ना काही हस्तक्षेप केला असेल, मदत केली असेल. परंतु एक महिना होतो आत्महत्या होऊन आणि तोपर्यंत पुढे काय कारवाई झाली आहे हे मला रायगडच्या पोलिसांशी बोलून त्याच्याबद्दल भाष्य करता येईल.
हम्म.
परंतु मुद्दा असा आहे की मुलगाच हवा अशा प्रकारने जोपर्यंत दबाव समाजामध्ये आहे आणि समाजामध्ये असे प्रचंड मी म्हणेन की असंस्कृत माणसं आहेत की मुलगा आणि मुलगी जे ठरतं ते वडिलांच्या शरीरातल्या एक्स वाय क्रोमोसोम्स मुळे ठरतं. वाय क्रोमोसोम स्त्रीमध्ये नसतातच, एक्स एक्सच असतात. तर अशा वेळेला या क्रोमोसोम्सच्या संदर्भातली शास्त्रीय माहिती न घेता मुलींवर दबाव आणणं म्हणजे खरोखर गुन्ह्यासाठी ते पात्र आहेत.
हम्म.
आत्महत्येलाच ते प्रवृत्त केलेलं आहे. परत पैशाचा पण हव्यास दिसतो आहे. आणि थोडंसं काय झालंय, जिथे जमिनी वगैरे विकून मोठ्या प्रमाणात पैसा आलेला आहे तिथे आम्ही कुठलाही कायदा वाकवू शकतो अशी गुरमी आणि मगरुरी काही लोकांच्या मध्ये भिनलेली आहे. तर पोलीस कुठल्याही त्यांनी दबावाला बळी न पडता याच्यामध्ये योग्य ती कारवाई करावी या दृष्टिकोनातून योग्य ती कारवाई म्हणजे जे तिला जबाबदार असतील छळाला त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. पण त्याचबरोबर अजून काही महिला असतील की ज्यांना आधीची एक मुलगी आहे आणि दुसऱ्या वेळेला दिवस गेलेले आहेत, तेव्हा हा सगळ्यात व्हल्नरेबल ग्रुप आहे.
हम्म.
मध्यंतरी मी सन्माननीय प्रकाश आबिटकर यांच्यावरही बैठक घेतली होती, आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती आणि मी असं म्हटलं होतं की ज्यांना पहिली मुलगी आहे आणि दुसऱ्यांदा दिवस राहिलेले आहेत या स्त्रियांच्या कुटुंबाला अगदी चौथ्या पाचव्या महिन्यापासून समुपदेशन फार आवश्यक आहे.
हम्म.
किंवा पहिली मुलगी झाल्यानंतर ज्यावेळेला ते दुसरं मूल होऊ द्यायचा निर्णय घेतात त्याच वेळेला कुटुंबामध्ये पती, सासू, सासरे यांना बोलावून त्याच्यासाठी आपल्याला एखादा कौटुंबिक समुपदेशनाचा कार्यक्रम खरं तर महिला बाल विकास विभागाने घ्यायला पाहिजे, पण आरोग्याचा विषय म्हटल्यावर आरोग्य विभागाने सुद्धा तशी स्वतः केंद्र काही ठिकाणी काढलेली आहेत, वन स्टॉप क्रायसिस सेंटर्स आहेत. पण दुर्दैवाने मुलींना असं वाटतं की आपल्याला कोणी आधार देणार नाही, मदत देणार नाही. मी तर असं म्हणेन की अशा वेळेला स्त्रियांनी स्वाभिमानी होऊन, स्वयंसिद्ध होऊन अशा छळाच्या विरोधात उभ्या राहिल्या आहेत. अशी खूप उदाहरणं आहेत. त्यांची उदाहरणं जर का आपल्यासारख्या वाहिन्यांवरून समोर आली तर या मुलींचं आत्मबळ वाढू शकलं असतं असं मला वाटतं.
निश्चित. पण नीलमताई, ज्या पद्धतीने आपण पाहतोय वैष्णवी हगवणे प्रकरणात देखील कुठेतरी पोलिसांची दिरंगाई होत होती असा आरोप करण्यात आला. आता या प्रकरणात देखील महिनाभरापासून हा आरोपी फरार आहे. पोलीस प्रशासन कुठेतरी या प्रकरणांमध्ये दिरंगाई करतंय, कुठेतरी निष्काळजीपणा दाखवतंय असं सातत्यानं दिसून येतंय.
एक असं आहे की आता हे आत्महत्या झाल्यानंतर परत आरोपी फरार होतात आणि ते सापडत नाहीत, हे अगदी अक्षम्य आहे. आणि मला खात्री आहे की अगदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले Devendra Fadnavis सुद्धा या संदर्भामध्ये पोलिसांना निर्देश देतील की आत्महत्येची घटना झाल्याबरोबर त्याला जबाबदार असणाऱ्या व्यक्तींच्या पर्यंत त्यांनी लवकरात लवकर पोहोचलं पाहिजे.
निश्चित.
त्यांना वेळ मिळता कामा नये, जेणेकरून ते अटकपूर्व जामिनाचा फायदा घेतील. आणि एक मी सांगते, मी पोलीस स्टेशनचं नाव सांगत नाही, एका अधिकाऱ्यांनी मला स्वतःला असं उत्तर दिलं की त्या अशाच पद्धतीच्या केसमध्ये तिचं आत्महत्या झाली नव्हती, परंतु तिचा छळ झाला होता.
हम्म
तर त्यामध्ये जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांनी स्त्री आधार केंद्राच्या विनंती केली पोलिसांना, तेव्हा त्या पोलीस स्टेशनमध्ये उत्तर एका देण्यात आलं की तिची आत्महत्या अजून झालेली नसल्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये त्यांना अटक करू शकलो नाही आणि फोर नाईन्टी एट एच्या संदर्भात आम्ही अटक करू शकत नाही कारण एका जजमेंटचा ते दाखला देत आहेत. म्हणजे कसली वाट बघतोय आपण या संदर्भामध्ये? खूप अजून महिला दक्षता समित्या कार्यरत केल्या पाहिजेत. त्यांना कुठल्याही वेळेला बोलावतात दक्षता समितीच्या लोकांना आणि तो फोटो काढून वरिष्ठांना पोलीस अधिकारी काही जण पाठवतायत की आम्ही बघा दक्षता समितीची मीटिंग घेतली आणि उलट त्यांना जाब विचारतात तुम्ही उशिरा का आलात.
हम्म
हे महिला दक्षता समित्यांवरती विश्वास ठेवून त्यांचं सक्षमीकरण करून त्यांची मदत या कामात घेतली पाहिजे. फक्त भरोसा सेलनी काम होत नाहीये हे मात्र स्पष्ट झालेलं आहे.
निश्चित नीलमताई, त्यामुळे एकंदरीतच आता पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सातत्यानं महाराष्ट्रात जो प्रश्न उपस्थित केला जातोय यावरती आता शासनाकडून देखील काहीतरी कठोर पावलं उचललं जाणं महत्वाचं आहे. नीलमताई, धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यामुळे सोनमची जी आत्महत्या आहे ती हत्या आहे की आत्महत्या असा प्रश्न आता उपस्थित होतोय. याच सर्व प्रकरणासंदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे देखील जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं होतं आणि त्यानंतर पनवेलमध्ये सोनमनं आत्महत्या केली, आपल्या अगदी चार वर्षाच्या चिमुरडीसोबत तिनं आत्महत्या केली आणि त्यात पोलिसांची दिरंगाई पुन्हा एकदा समोर येते, कारण महिनाभरापासून हा आरोपी फरार आहे.
बावीस एप्रिलला ही घटना झाली आणि तब्बल सात पानांची सुसाईड नोट या युवतीने लिहिलेली आहे आणि त्याच्यामध्ये तिने तिला कुठल्या कुठल्या पद्धतीने छळ होतोय की तिचा तिला मुलगा व्हावा यासाठी तिला काय पद्धतीने त्रास दिला जात होता हे वारंवार तिने लिहिलेलं आहे.
हम्म
आणि एवढी सात पानांची सुसाईड नोट असताना सुद्धा संबंधित आरोपींवर कुठलीही कारवाई पोलिसांकडून झाली नाही, हे आश्चर्यकारक आहे.
हम्म निश्चित सुषमाताई, त्यामुळे एकंदरीतच आता प्रशासन या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलीस ज्या या प्रकरणांमध्ये दिरंगाई करताय यावरती कशा पद्धतीनं पावलं उचलतात हे खरं तर पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे.
या सगळ्यांमध्ये.
सुषमाताई, धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यामुळे पुन्हा एकदा या सगळ्या प्रकरणांसंदर्भात पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. पनवेलमध्ये सोनमनं आत्महत्या केली आहे. याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी रुपाली ठोंबरे देखील जोडल्या गेलेल्या आहे. रुपालीताई, वैष्णवीचं प्रकरण आणि त्यानंतर पनवेलमधून ही धक्कादायक घटना, चार वर्षाच्या चिमुरडीसोबत सोनमनं आत्महत्या केली आणि महिनाभरापासून हा आरोपी मोकाट फिरतोय. पोलीस काय करताय असा प्रश्न सामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जातोय.
मुळामध्ये वैवाहिक जीवनामध्ये हे जे काही कौटुंबिक मानसिक छळ आणि महिलेला आत्महत्या प्रवृत्त करायला लावणारी ही जी काही लो- लोकांची वागणूक आहे याच्यावर पोलीस यंत्रणेने म्हणजे पोलीस यंत्रणेचा जो काही भोंगळ कारभार मी म्हणेल, जरी मी सरकारमध्ये असले, कारण का ह्या सगळ्या यंत्रणेला सक्षम करणं गरजेचं आहे.
हम्म
मुळामध्ये पोलिसांनी आता कर्तव्य दक्ष राहणं आणि आपलं काम चोख करणं हे फार गरजेचं आहे. याच्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे दामिनी पथक वगैरे काढले होती त्याप्रमाणे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये या महिलांसाठी कक्ष असला पाहिजे. ती तक्रार तातडीने घेऊन त्याच्यामध्ये दोन्ही कुटुंबांना बोलवून त्यांना समज देणं, प्रतिबंधक कारवाई करणं, जेणेकरून ती महिला आत्महत्येला प्रवृत्त होणार नाही या गरज याची गरज आहे. आपले कायदे कडकच आहेत, परंतु पोलीस त्याचा अवलंब करताना दिसत नाही. गृह खात्याने पोलिसांना कडक निर्देश देणं गरजेचं आहे. कारण का जर वैष्णवी निमित्त झालीये की वैष्णवी सारख्या अनेक महिला आत्महत्या करतायत आणि मग त्याची एफ आय आर होते आणि त्यांचा आरोपी फरार राहतो, हे कुठली यंत्रणा पोलीस हे करतायत?
हम्म
पोलिसांचं कामच आहे समाजामध्ये गुन्हेगारी होऊ नये किंवा गुन्हे झालेल्या लोकांना तातडीने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई ती होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ही येणारी वैष्णवी नंतर सोनमची ही जी समोर येणारी घटना आहे खरंच लाज वाटणाऱ्या या घटना आहेत. आणि मुळामध्ये मला असं सांगायचंय सगळ्यांना आपल्या माध्यमातनं की आपल्या घरातील कुटुंबातील व्यक्तीला आत्महत्येला प्रवृत्त करण्यासाठीच परिवाराने वागू नये.
हम्म
कशासाठी गुन्हेगारी ठीक आहे, आपण कोयता गँग या गँग ठीक आहे, ते गुन्हेगार आहेत, पण फॅमिली ही गुन्हेगार नसते. लेकी बाळींना जपणं सांभाळणं एक काळाची गरज आहे. आणि महायुतीकडनं म्हणजे सरकारकडनं समूह उपदेश हे होणं फार म्हणजे तो एक सेल उभा करणं गरजेचं आहे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये, आणि तो त्याच्यामुळे तो तो एरिया कव्हर होईल आणि हे प्रकार आपल्याला प्रतिबंध करता येतील. आणि जी या मुलीला त्रास आहे ऍटलिस्ट तिला आधार मिळेल की नाही, आपलं दुःख आपलं अडचण ऐकायला कोणतरी आहे आणि तीही आत्महत्या करणार नाही या दृष्टीने आपल्याला पावलं उचलणं खरंच महत्वाचं आहे.
निश्चित रुपालीताई, ज्या पद्धतीने तुम्ही पण उल्लेख केला की पोलीस सातत्यानं अशा प्रकरणांमध्ये दिरंगाई करतात, नेमकं यामागचं कारण काय असू शकतं आणि तुम्ही स्वतः सरकारमध्ये आहात तर तुम्ही गृह खात्याला कशा पद्धतीने आवाहन करणार आहे की एकतर या घटना घडल्यानंतर या घटनांची ताबडतोब दखल घेऊन यावरती आरोपी महिना महिनाभर मोकाट असतात, मात्र अशा घटना आता पुन्हा घडू नये, पोलिसांकडून दिरंगाई होऊ नये यासाठी तुम्ही कशा पद्धतीने पावलं उचलणार?
पाहिजे. मी तुम्हाला पुन्हा सांगते की पोलीस जे काम करतात ते नक्कीच सरकारवर त्याचे परिणाम होतात, कारण का सरकारच्या अंडरमध्ये ते काम करत असतात.
हम्म हम्म
पोलिसांना पगार मिळतो, पोलीस खात्यातले जे पी आय आहेत किंवा ज्यांना ज्यांना पोस्टिंग पाहिजे त्या पोस्टिंगच्या नादामध्ये सगळेच पोलीस मी म्हणत नाही, ठराविक पोलीस की ते त्या त्या मेन त्यांचं कर्तव्य सोडून किंवा कारवाया सोडून इतर गोष्टींकडे असतात.
हम्म
मग त्यांचे ते दोन नंबरचे धंदे असतील किंवा दुसऱ्या काही गोष्टी असतील, त्यात म्हणजे त्यांचं कर्तव्यामध्ये कसूर होते, त्याच्यामुळे या गोष्टी फोफावत जातात. तुमच्या पोलीस स्टेशनला तुमच्या इथे जर तक्रार आली, पी आयनी तेवढ्या त्या भागामध्ये जर नागरिकांना तेवढी एक आश्वासित केलं की तुमची तक्रार इथे सोडवली जाईल, तर ह्या तक्रारी मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतात.
हम्म
परंतु काय, खुर्चीवर असलेला प्रत्येक व्यक्ती जर स्वार्थी आणि फक्त सरकारचा पगार घेऊन वावरणार असेल तर या गोष्टी आटोक्यात आणणं अवघड आहे. प्रत्येक खुर्चीवर बसलेल्या सरकारी अधिकाऱ्यांनी आपलं काम चोख करणं गरजेचं आहे आणि सरकारनी ते काम चोख होतंय का नाही, लोकप्रतिनिधींनी ते काम चोख होतंय का नाही हे देखरेख करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्ही या गोष्टी आटोक्यात आणू शकत नाही.
माझं स्पष्ट म्हणणं आहे, पोलिसांनी आपल्या आपल्या पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये नागरिकांना सांगा, घराघरात सांगा. जसं मतदानाच्या वेळी आम्ही घराघरात फिरतो, त्या पोल त्या पोलीस स्टेशनचा नंबर, त्या कक्षाचा नंबर त्या घराघरात गेला पाहिजे की सुनेला त्रास होतोय म्हणल्यानंतर ती तिथं फोन करेल.
हम्म निश्चित
जसा एकशे बारा नंबर आहे. फक्त सीपी ऑफिसनी नाही काम करायचं, सीपी ऑफिसच्या अंतर्गत पोलीस स्टेशन कशासाठी आहे? तुम्ही एवढा पगार घेता कशासाठी?
निश्चित रुपालीताई, त्यामुळे एकंदरीतच आता पोलीस कशा पद्धतीनं, आता पोलिसांवरती शासन कशा पद्धतीनं या संपूर्ण कठोर पावलं उचलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
मग तुम्ही कामही करा ना.
रुपालीताई, खूप धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यामुळे सोनम प्रकरणानंतर पुन्हा एकदा आता महाराष्ट्र हादरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, ज्या पद्धतीनं तुम्ही या तीनही नेत्यांचं म्हणणं ऐकलं असेल की पोलिसांच्या कारवाईवरती सातत्यानं प्रश्न उपस्थित केले जात आहेत, यातच आता पोलीस स्टेशनमधून या संदर्भातलं काही स्पष्टीकरण देण्यात आलंय का?
अ, नक्कीच अंकिता, राजकीय नेत्या राजकीय पक्षामधून जे आहे ते सर्वत्रच या प्रकरणी जे आहे आपल्याला माहिती भेटते, परंतु नवी नवी मुंबई पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये जे तळोजा पोलीस पोलीस स्टेशन आहे या पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. चोवीस एप्रिलला या सोनलची सोनलने जी आहे ती आत्महत्या केलेली आहे. स्वतः देखील केली. साडेचार वर्षाची जी दिव्यांशी म्हणून मुलगी आहे तिला देखील तिने संपवलेलं आहे. एकंदरच मुलगा हवा यासाठी सासू आणि नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून तिने ही आत्महत्या केलेल्याचा आरोप जो आहे तो कुटुंबीय करताना पाहायला भेटतायत. एक महिना होऊन गेला तरी देखील आरोपी अद्यापही फरार आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यप्रणालीवरती जे आहे ते प्रश्नचिन्ह उपस्थित होते. अंकिता.
निश्चित कविता, त्यामुळे एकंदरीतच आता या प्रकरणानंतर पोलीस कशा पद्धतीनं पुढची कारवाई करता, पोलिसांकडून काय स्पष्टीकरण येतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.